आणि जे प्रश्न लोकांनी वर दिले संबंधित चर्चा मी त्यांच्यात करणार आहे आणि याच्यानंतर मी मुख्यमंत्र्यांना एक पत्र पाचवले त्या फत्रामध्ये जानवी शेसाई सुरंदर सोजना या दोन अत्यंत महत्त्वाच्या आणि दुष्काळी भागाला काही ना काहीतरी न्याय देणाऱ्या अशा योजना आहेत आणि त्याला मान्यता देऊन फार वर्ष आहे त्याची मान्यता दिलीची माझ्या सैनिक आहे माझ्या चौकशीची झाली मी राज्यात होतो पण त्याच्यामध्ये काही ठिकाणी दुरुस्तीची गरज आहे काही ठिकाणी एक्सपान्शन करायची गरज आहे काही ठिकाणी विजय भांडण्याच्या संबंधीचे फसणे याच्यात काही गोष्टी धरण्याच्या आहेत અને ધોરણ જ્યાં ગોષી ત્યાં નિકાલ હા રાજ્ય સરકારના પાછળ હોય મુખ્યમંત્ર પત્ર પાછવ બૈઠક ગયા ત્યાં ફર્ચી ફરજ દો ઉપખ્યમંત્ર પાછવલી અને મુખ્યમંત્રી થરતી ત્યાં તેમજ અધિક મુલાવાવી अशी माझी विनंती आहे मी टेलिफोनवरही त्यांच्याशी वळणार आहे आणि उद्या गेल्यास त्या मैसिच्या नंतर या दौऱ्यात जे जे काही माझ्या कानावर आलं मग ते फुरंदरचं असेल पुरंदर तालुक्यातील फारसा फार आहेत इंदाफुलचे आहेत बारा आहेत दंशी आहेत मग त्याच भागाचे काम जे काही इश्यूज आहेत ती त्यांच्याकडून मांडली जाते आणि त्यातनं काहीतरी अनुकूल निर्णय घ्यायचा प्रयत्न हा मार्ग आहे तर या दर्जामुळे या सगळ्या गोष्टी स्वच्छ झाल्या आता हा पाण्याचा प्रश्न जसा आहे त्याचा दुसरा एक प्रश्न हा ठिकठिकाणी खुला आला आणि तो म्हणजे लोकांनी जोर धंदा म्हणून दुधाचा धंदा केला आणि दुधाची जी काही किंमत आहे त्याच्यामध्ये आजचा चारा आणि बाकीच्या सुविधा जनावरांना द्या जातात त्याचा येणारा खर्च आणि सरकारची मिळाली किंमत याचा काही मेळ बसत नाही आणि म्हणून पाच रुपये लिटरला जर वाजवला जाईल असं जाहीर सरकारच्या वतीनं केलं तर मला ठिकठिकाणी लोकांनी सांगितलं की जाहीर झालं पण ही रक्कम आम्हाला मिळाली नाही तर त्यामुळं मुख्यमंत्र्यांचा खातर्य की फार सुरुखाने दुधाची किंमत वाढून द्यावी आणि या लोकांना हा एक जोर धंदा आहे तो फळले अशा स्थितीला आणावा ही दुसरी मागणी त्या ठिकाणी मोठ्या भाग आहे त्याचाही आग्रह हा माझ्याकडनं नाही त्याच्यासह बाकीचे काही प्रश्न होते तिथं शैक्षणिक संस्थेचा प्रवेश असेल आणखीन काही असेल त्या गोष्टी प्रामुख्याने स्थानिक पातळी असतात त्याच्यात सरकारची वगैरे गरज नाही अनेक ठिकाणच्या ज्या लोकांच्या ज्या विनंती आल्या त्या संस्थेचा अध्यक्ष वीस आहे आणि त्यामुळे ते वैद्य संस्था असेल विद्याप्रतिष्ठान असेल शहदानगर असेल मालेगावचं इंजिनिअरिंग कॉलेज असेल सोमेश्वरचं कॉलेज असेल या यासंबंधीच्या काही लोकांच्या मागण्या हे आहेत 実は三人から三十分よ。しかし三十分だけはおそらくない。まあ、いや、酒屋じゃありませんね。うるんだらせい、笑うせいやせい。やつらのため、物だし、どんだせい、んなふうだし。いや、人間さん、え、旅館生活、そこから入ってた人間に三人になり、あそこに行きたい。あそこに行きたい。 आणि हा संस्था विदेश अधिकाऱ्यांची आणि फार दिसू शक्यतो फारवा कन्फर्म नाही ती म्हणजे मुख्यमंत्र्यांची बैठक ही झाली किंवा मी महाराष्ट्राच्या इतर दिलेला जाणार माझा प्रयत्न आहे पार्लमेंटचं सेशन आता सुरू होईल हे संस्था ही राज्याच्या जवळपास ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस आणि आमची मी सफर्च जागा आम्ही लढणार आहोत त्या त्या ठिकाणी जाऊन तिथल्या सरकारांशी लोकांशी सुसंवाद साधावा हा माझा प्रयत्न आहे इंडिया इंडियाच्या अनेक निवडून आल्या आता विरोधी पक्षनेता कोण असणार आहे की आमच्या फादर यांचं शिक्षण हे सव्वीस का सत्तावीस वर्षांना सुरू होतं तर त्यावेळेस आम्ही स्वामी काहीतरी चर्चा केली म्हणजे काही झालं तर लोकसभेचा प्रश्न असेल तर लोकसभेमध्ये ज्या जागा ज्यांच्या आहेत त्यांना हे फत द्यावं असेल यापूर्वी आमची चर्चा झाली होती आत्ता ज्या जागा काँग्रेसच्या आहेत आणि त्यामुळे काँग्रेस पक्ष ठरेल कुणाला करायचं आणि काँग्रेस पक्ष ठरेल त्याला आम्हाला सगळ्यांची समर्थी त्यांना घ्यावी लागेल पण आम्ही सर्वच एकदा मान्य केलं आहे की ज्यांच्या ज्या गाड्या त्यांना हे फळेल त्यामुळे हा काँग्रेसचा विचार लोकसभा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष विषय आहे उपाध्यक्षपद विरोधी पक्षाला यावं लिखित संकेत आहे मागच्या वेळेस फाळल्या नव्हता मोदी साहेबांनी त्यांच्या या काळात हा संकेत फाळला नव्हता पण चर्चा होईल पण काही निघेल असं म्हणाल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने बैठक झाली त्यांच्यामध्ये असा निकष आलेला आहे की फार मोठा पराभव त्यांना पत्करावा लागलाय म्हणून आता राज्यातील गणित जी जुळवण्याकरता जोड़, प्रयत्न केले आहेत mm. आणि एका बाजूला शेतकरी आणि सर्वसामान्य वर्ग वा वा जीवसन दिली जात होती याला मोदीला टाळून महाविकास आघाडीकडे झोपताना दिसत आम्हाला असं दिसत महाराष्ट्रातून महाराष्ट्राच्या वेळेत फळ आणि विरुजी सरकार यांच्या अकांच्या विश्वासाला ठराव असतो

काही ठिकाणी कायद्यात बदल करावं लागेल काही ठिकाणी केंद्र सरकारचं आणि राज्य सरकारचं धोरण याच्यात बदल करावं लागेल या दोन्ही लोकांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याच्या संबंधी मार्ग काढायला सरकारने विशेषतः केंद्र सरकारने पुढाकार घ्यायची गरज आहे एका मर्यादेच्या बाहेर आंदोलन न जाईल काळजी घ्यावी पण त्याचा एक सामाजिक तणाव हा निर्माण न होईल याची काळजी घेणं ही सगळ्यांची जबाबदारी आम्ही इथं राजकारण आणू इच्छित नाही पण इथे केंद्राला वगैरे भूमिका घेऊन चालणार नाही एकेकाळी साहेब आपल्या बरोबर सोबत असणारे छकन भुजबळ यांना पश्चाताप होत असं देखील चित्र आहे पण तिचे संकेत त्यांची यायचे दिसत आहेत नाही काही माहिती ते म्हणतायत मी राष्ट्रवादीसोबत आहे पण दादांसोबत नाही आज विधानाचा अर्थ काय घ्यायचा नंतर सांगते त्यांच्या काय असं काय म्हणतात माझी त्यांची काय व्यवसाय सांगायला घ्यायच नाही त्यांना काही संपर्क त्यांच्याकडनं माहिती सर याच्यात या निमित्ताने राज्यामध्ये ओबीसीचं खूप मोठं अनरिस्ट आहे म्हणजे त्यांना असं वाटतं की कुठल्याच पक्ष आमच्याकडे लक्ष देत नाही लोकसभेत ठरवून जागा पाडल्या गेल्या ओबीसी असेल विशेष करून मराठवाड्यात चित्र दिसलं आंदोलन किंवा मी जे सांगितलं की या प्रश्नातून सामाजिक तणाव न वाढेल याची खबरदारी राज्य आणि केंद्र सरकारने घेतली पाहिजे आणि ते करायचं असेल ते केंद्र सरकारने या दोन्ही बाजूच्या प्रश्नात लक्ष घातलं पाहिजे आणि याला सोल्युशन लवकरच तोकडं दिलं पाहिजे आम्हा लोकांचा हा अभ्रह राहील दिल्लीमध्ये काळजीमध्ये सुद्धा संबंधीची भूमिका या कुणी मांडली होती सुटल्याने मांडली होती यावेळीसुद्धा आम्ही बाकीच्या विरोधी पक्षाच्या लोकांशी बोलवली आणि एक सामूहिक काही भूमिका त्या ठिकाणी मानता मांडता तर त्याची आम्ही काळजी घेऊ आम्ही ग्रामीण भागात बारामती याच्यात फिरतो परंतु आता युवक वर्ग मोठ्या प्रमाणात दिसतोय आणि ते म्हणतात वेळ पण दादा नवाची मागणी करत आहे काही निर्णय इथे घ्यायचे निर्णय तर पर्षाचे निर्णयची बैठक घ्यायला असते आम्ही अजून विधानसभेच्या निवडणुकीच्यासाठी जी काही उमेदवार म्हणून जी तयारी असते ती केली नाही आता आमची ढवण्याची तयारी त्या काळाची बाकी ते बाकी नसते लोकसभेला लोकसभेला तुम्ही चांगले जागा आल्या महाविकास आघाडीला चांगल्या एक नवीन चित्र मिळालं काय अशा गोष्टी होत्या की जेणेकरून या अचानक जागा वाढल्या व्यवसाय व्यवजनशाही विश्वास योजनची गॅरेशील खाली सर सर हे असं करणे जे काही त्यांनी असं दिली होती नाही आणि म्हणतात की मला ओबीसी मधूनच मराठा समाजाला आरक्षण पाहिजे इज इट पॉसिबल तुम्ही जरांगीला भेटायला गे गेला होता आंदोलन काळात आता तुम्ही हाकींना भेटायला जाणार आहात कारण काही डिमांड होते की त्यावेळेस जा तुम्ही जात सरकार मराठा समाजाला पाय घडायला टाकतं विरोधक राजकारणी सगळे म्हणून ओबीसी कडे काय दुर्लक्ष केलं आहे एखादा प्रश्न सुचला त्यांचा नाही तेच मागणी सुचलेली नाही म्हणून मी जे मग म्हणलं की केंद्र सरकारने पुढाकार घेऊन सामाजिक ऐक्य कसं जाईल तणाव कसा राहणार नाही त्या दृष्टीने पावलं टाकावी आपण की केंद्र सरकारचा अधिकार आहे घटनात्मक दुरुस्तीचा विषय तिथं आहे एकदा त्यांनी काय करतात ते बघूया त्यांनी हॉझिटिव्ह फॉर्म टाकली तर मगाशी सुद्धा आम्ही राष्ट्रात आणणार नाही सामाजिक तणाव कमी करायला आमचं सहकार्य जाईल पण त्यांनी काहीच केलं नाही तर सगळ्या राष्ट्रीय भक्तांना एकत्र करू एकत्र करून एकत्र एक एक निर्णय घेऊ आणि पुरधून सगळं आजचा तिसरा दिवस आहे बारामती तालुक्याच्या दौऱ्यात ज्या ठिकाणी तुम्ही जाताय त्यावेळेस लोक तुम्हाला कामं सांगतायत तुम्ही लोकांना असं सांगताय की तीन महिन्यात सरकारने नाही केलं तर आपलं सरकारी त्यावेळेस आपण कसं होत आहे जर कस काम कसं होत नाही तेच बघत कसं चित्र बघता तुम्ही महाराष्ट्राचा आगामी तीन महिन्यात रस्त्याचा अठ्ठेचाळीस जागा होत्या लोकसभेच्या अठ्ठेचाळीस साली आम्ही तीन पक्ष एकत्र आलो अठ्ठेचाळीस साली आम्ही जागा जिंकल्या याचा अर्थ काय त्याचा लोकांचा सेन यातनं स्वस्त होतो हे जे लोकसभेत जे दिसतं तशीच काळजी आम्ही घेतली तर फुलं देऊ शकेल लोकसभेची निवडणूक झाली आणि आम्ही ती एकतीस जागा घेतल्या तुम्ही विधानसभेचे जर मतदारसंघ बघितले तर एकशे पंचावन्न मतदारसंघामध्ये आम्हाला लोकांचा विजय झालेला आहे

हे की सध्या दोन गोष्टी सारख्या दिसतात एक व्यक्तिगत आले आणि दुसरं ॲक्सिडेंट या ॲक्सिडेंटची सुद्धा संख्या फार वाढली म्हणजे दोन वर मिळतो आणि याचा राज्य सरकार अजूनही सुरस्त राखण्याच्यासाठी आणि इथं जे ॲक्सिडेंट्स होतात त्यासंदर्भातील जे एक नियंत्रण ट्रॅफिकवर स्पीडवर वगैरे हवं आहे या सगळ्या गोष्टींच्यामध्ये दुर्लक्षित केलेले त्याची किंमत दुर्दैव हायवेला कोणापूर काल मोठा आहे मी काही त्याच्या खोल्यात गेले नाही पण त्याला विरोध करणारे लोक ते उगीच विरोध करणार नाही त्याला काही कारण असेल त्याच्या खोलात जाऊन या रस्त्याचा अंग्र सरकारचा का आहे

एकशे बावन दिवसात एकशे त्रेचाळीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या काही आहे का तिकडे